अ व्हॅलेंटाईन्स डे या मराठी चित्रपटाचे उत्कंठावर्धक टीझर पोस्टर रिलीज. मराठीतील सर्वात मोठा सस्पेन्स थ्रिलर चित्रपट आगामी मॉन्सूनमध्ये येणार प्रेक्षकांच्या भेटीला.
नमस्कार. अ, आज या नवीन मराठी नूतन वर्षामध्ये एक चांगल्या मराठी चित्रपटाचं पोस्टर अनावरण होत आहे. आपण पाहिलं, आफ्टर कोविड किंवा अनलॉक झाल्यानंतर मराठी इंडस्ट्री कुठेतरी आता चांगल्या जोमात काम करते. चांगले चांगले मराठी चित्रपट थिएटरमध्ये परफॉर्मन्स करतायत. मराठी चित्रपटांचं सिरीजचं असेल किंवा सिरियल्स असेल, शूटिंगही मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसते आणि कम्पेअर टू हिंदी किंवा एनी रिजनल लँग्वेजमध्ये तेवढ्याच ताकदीने मराठी चित्रपट परत चांगल्या जोमाने परफॉर्मन्स करतो आहे. याच या चांगल्या पिरियडमध्ये अ व्हॅलेंटाईन्स डे हा एक मराठी चित्रपट अ, ज्याचं मेमध्ये शूटिंग चालू होत आहे, अ, त्याचा आज पोस्टर अनावरण होतं आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमचे मित्र अजितजी पाटील अ, यांच्या लेखनातून, दिग्दर्शनातून हा चित्रपट अ, आपल्यासमोर येणार आहे. सोमनाथजी गिरी याचे कार्यकारी निर्माते आहेत, ज्यांना प्रचंड एक्सपिरियन्स आहे इंडस्ट्रीमध्ये, कलाकारांच्या अडीअडचणी माहिती आहे आणि फैरोजजी माजगावकर आणि पूजा यादव मॅडम या त्यांच्याबरोबर एक नवीन निर्माते म्हणून अ, यात येत आहेत. आपण पाहिलं, मराठी चित्रपटसृष्टी चांगल्या जोमाने काम करत असताना अशा प्रकारे एक कंबाईनमध्ये दोन तीन प्रोडक्शन हाऊस एकत्र येऊन जर चित्रपटांची निर्मिती केली तर त्याला चांगलं यश मिळतं, एक चांगली कलाकृती पैदा होते आणि अशामध्येच समाजातील वेगवेगळ्या विभागावर दर्शन देणारे किंवा त्याच्या अ, मराठी अ, चित्रपटातून असे विषय मांडण्याचं काम अजित पाटील यांच्या माध्यमातून होतं आहे. हा चित्रपट निश्चितच चांगला होईल, यातून नवीन नवीन कलावंतांनाही अ, यातून चान्स मिळेल अ, असं मला वाटतं आणि या एक चांगली निर्मिती या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून अ, लोकांसमोर येईल. मी गोल्डन स्ट्राईप्स एंटरटेनमेंट आणि के आज फिल्म या दोन्ही प्रोडक्शन हाऊसला शुभेच्छा देतो. अजितजी पाटील, सोमनाथजी गिरी यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून एक चांगली निर्मिती व्हावी, एक चांगलं प्रोडक्शन व्हावं आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक चांगल्या अ, चित्रपटाची भर पडावी, एवढीच मी शुभेच्छा देतो. All the best, thank you.
Valentine day नाव हे असं आहे की त्याची खाली खाली जी टॅगलाईन आहे ना, ते वेगळं पण दाखवते माझ्या चित्रपटामध्ये, म्हणजे की आदमखोरी दुनियेत आपलं स्वागत आहे. मग ते व्हॅलेंटाईन डे हे नाव काय दिलं ते तुम्हाला चित्रपटामध्ये कळेलच की का नाव दिलं आहे त्याला.
काय काय नवीन अ, तुम्ही या फिल्ममध्ये घेऊन येणार आहात?
अ, नवीन घेऊन येणार की ब- साऊथ आणि बॉलिवूडमधील एक खूप मोठ्या सिंगर आहेत, ज्या ज्यांनी खूप साऱ्या ब- बॉलिवूड मूवीजला आणि साऊथला त्यांनी ब- अ, छान छान गाणी दिलीत. अशी एक मोठी सिंगर या आपल्या मराठीमध्ये आपल्या एका गाण्यामधून त्यांचं गाणं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. हे एक नवीन आहे आणि एक असा एक मोठा कलाकार आहे जो एकवीस वर्षानंतर पदार्पण करणार आहे म सिनेमामध्ये.
किती नवीन कलाकारांना तुम्ही चान्स दिलेला आहे आणि त्यामागचं तुमचं कारण काय होतं?
अ, नवीन कलाकार अ, तसे खूप सारे आहेत, म्हणजे पन्नास टक्के नवीन कलाकार असतील याच्यामध्ये. जे थिएटर आर्टिस्ट आहेत त्यांचा खरंच अ, इथं माझ्या चित्रपटामध्ये खूप उपयोग होणार आहे आणि अशा लोकांनाच मी याच्यामध्ये चान्स दिलेला आहे.
आणि स्टारकास्ट किती आहे sir?
Star cast almost main star cast बघितलं तर ब- सात ते आठ मेन स्टारकास्ट आहेत आणि अ, ज्या- ज्याला सेकंड लीड लीड आणि सपोर्टिंग म्हणतोय अ, असे आठ ते दहा आहेत.
त्याचा पोस्टर लॉन्च झाला, तर रिलीजचं काय प्लॅन?
रिलीज म्हणजे आता मेमध्ये आम्ही शूट करतोय आणि खाली अ, तुम्ही बघितलं असेल की मान्सून दोन हजार बावीस म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तो सगळा थरार तुम्हाला बघायला मिळेल. मग तो कुठला महिना असेल ते आम्ही लवकरच डिक्लेअर करू.
नमस्कार. या सर्वच जण सांगतात की आमचा चित्रपट वेगळा आहे, वेगळा आहे, आमच्या चित्रपटात वेगळं पण आहे, परंतु त्याच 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 गोष्टी पाहायला मिळतात. आमचा असा प्रयत्न असणार आहे, कोरियन काही टेक्नॉलॉजी आम्ही यामध्ये यूज करतो आहे, त्यानंतर साऊथची करतो आहे आणि बॉलिवूडचीही करतो आहे. मराठीमध्ये एक वेगळं काहीतरी आणण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहणार आहे आणि याच्यामध्ये इजिप्शियन टेक्निशियनसुद्धा काही काम करणार आहेत टेक्निशियन्स म्हणून आपल्या मूवीमध्ये.
इजिप्शियन टेक्निशियन्स पण आहेत.
आणि सरांनी जसं सांगितलं की साऊथ आणि बॉलिवूडची एक अतिशय गाजलेली गायिका या ठिकाणी आपलं एक गाणं करणार आहे आणि दुसरं गाणं म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीमधले सुप्रसिद्ध लेखक संजयजी नवगिरे यांनीसुद्धा एक गाणं लिहिलेलं आहे आपल्या चित्रपटासाठी.
एकूण किती गाणी असणार?
टोटल तीन गाणी असणार आहेत आपल्या चित्रपटामध्ये.
दोन गाणी आधी.